संपूर्ण महाराष्ट्र हादरून जाईल असा थरारक CCTV video समोर आलेला आहे. 9 डिसेंबरला सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि त्यानंतर त्या 6 जणांनी गोल राऊंड सामूहिक तो खून करण्यात आला आणि त्या हत्याकांडानंतर त्यांनी पळ काढला तिथून आणि ती 3333 नंबरची स्कॉर्पिओ घेऊन ते धाराशिव या मार्गे निघाले आणि तेथे गेल्यानंतर धाराशिव एरियामध्ये अलीकडे वाशी या गावामध्ये तेथे रस्त्याचं काम चालू होतं आणि रस्त्याचं काम चालू आहे म्हणून त्यांनी सिटीमध्ये गाडीचा टर्न घेतला आणि केजमध्ये ज्या वेळेला 6 वाजता संतोष अण्णा देशमुख यांची बॉडी सापडली, तिथून पुढे वाशी असेल, पुढे धाराशिव असेल, सगळीकडे त्यांनी या आरोपींच्या फरारानंतर <clears throat> सर्व पोलीस स्टेशनला त्यांनी सूचना केली होती आणि नाकाबंदी जिथे तिथे पोलीस तैनात करण्यात आलेले होते. परंतु हे 6 आरोपी ज्या वेळेला 3333 नंबरच्या स्कॉर्पिओने पळून जाण्याचा प्रयत्न करत होते त्यावेळेला वाशी या शहरामध्ये गेले आणि त्या शहरामध्येच भर सिटीमध्ये त्यांना पुढे समोर पोलीस तैनात दिसले आणि प्रत्येक गाडी तपासत आहेत हे त्यांना गाडीतून दिसलं. त्यावेळेला त्यांनी स्कॉर्पिओची गाडी भर रस्त्यावरच सोडली आणि त्या गाडीतून दरवाजे उघडून वायुवेगाने तेथून पळ काढला आणि एका पाठोपाठ एक असे 6ला 6 आरोपी आपण पाहताय या CCTV कॅमेऱ्यात आपण पाहताय, 6ला 6 आरोपी एका पाठोपाठ एक तिथून पळून गेले आणि छोट्याशा गल्लीतून त्या गावाच्या बॅक साईडला गेले आणि नाल्यातून त्यांनी जंगलामध्ये स्थलांतर केलं, जंगलामध्ये पळून गेले आणि तिथून पुढे जिथे जिथे आपल्याला आता हे आरोपी सापडलेले आहेत, एक एक आरोपी प्रत्येक भागामध्ये सापडण्यात आला, त्या पद्धतीने ते तिथे तिथे गेले आणि तिथे आश्रय घेऊन राहिले आणि नंतर लोकेशनवर पकडण्यात आले. हे आपण आतापर्यंत जे त्यांना पकडण्यामध्ये पोलिसांना यश आलेलं आहे त्यामध्ये सुरुवातीचा ज्या दिवशी हे हत्याकांड झालं त्या दिवशी संध्याकाळी 7 वाजता हा CCTV समोर कैद झालेला आहे आणि तो CCTV आज बाहेर आलेला आहे आणि ते आपण पाहतोय. तर यामध्ये प्रामुख्याने कृष्णा आंधळे जे की 6 आरोपी जे होते मारहाण करण्यामध्ये, त्यामधील 5 आरोपी हे आता पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत, कस्टडीमध्ये आहेत. त्यातील एक आरोपी कृष्णा आंधळे यामध्ये फरारच आहे, त्याला अजूनही पकडण्यात आलेलं नाही. नेमकं कृष्णा आंधळे हा 6 जणांसोबतच फरार झाला होता, परंतु या 6 जणांसोबत फरार असतानाच नेमकं या 6 जणांनी कृष्णा आंधळेला नेमकं सोडलं कुठं <clears throat> आणि या 6 जणांपैकीच 5 जण अटकेत आले आणि सूत्रधार म्हणून जो आहे तो विष्णू चाटेसुद्धा अटकेमध्ये आहे. परंतु या 6पैकी कृष्णा आंधळे हा अजूनही अद्यापही पोलिसांच्या ताब्यामध्ये नाही, पोलिसांना अजूनही त्याला पकडण्यामध्ये यश आलेलं नाही, जे की त्या स्कॉर्पिओमधून पळून जाताना 6 आरोपी पळून जात आहेत हे आपण पाहतोय. लक्ष देऊन पाहिलं तर त्यामध्ये 6 आरोपी आहेत जे पळून जात आहेत, त्यामधील 5 आरोपी कस्टडीमध्ये आहेत, एक आरोपी तो म्हणजे कृष्णा आंधळे. हा अजूनही अद्यापही फरार आहे. 2 महिने उलटून गेले तरीही कृष्णा आंधळे हा पोलिसांच्या हाती लागलेला नाही आणि तो या <clears throat> गुन्ह्यामध्ये फरार असताना तो माहीर आणि चातुर्याने तो वेशभूषा बदलत असतो, कारण 2 वर्षापासून तो फरार होता आणि फरार असतानासुद्धा या केसेसमध्ये तो इन्व्हॉल्व झालेला आहे अशी माहिती <clears throat> आपल्याला समोर आलेली आहे आणि आपण ती माहिती पाहिलेली आहे. यामध्येच आता कृष्णा आंधळे नक्की कुठे लपलेला आहे? कोणी म्हणतं कुंभमेळ्यात आहे, कोणी म्हणतं त्याला मारून टाकलेलं आहे, कोणी काही कोणी काही म्हणतं, कोणी कोणी म्हणतं तो 6 नंबरचा वेशभूषा बदलून साडी वगैरे घालून तो फिरत आहे असं सुद्धा चर्चा आपण ऐकत आहोत. परंतु पोलिसांचा तपास सुरू आहे. CID असेल, SIT असेल, न्यायालयीन असेल, बीड पोलीस असतील, सर्वांचा तपास चालू आहे. वॉन्टेड म्हणून त्याला घोषितसुद्धा करण्यात आलेला आहे. लवकरच कृष्णा आंधळे हा पोलिसांच्या अटकेमध्ये येईल अशी आशा अपेक्षा सर्वांना आहे आणि देशमुख परिवाराला न्याय मिळावा हीच आशा सर्व महाराष्ट्र बाळगत आहे. महाराष्ट्राला आशा आहे की देशमुख परिवाराला, संतोष देशमुख यांना लवकरच न्याय मिळेल. एक झालं की एक काही ना काहीतरी CCTV थरारक व्हिडिओ समोर येत आहेत, ते आपण पाहतोय आणि प्रत्येक प्रत्येक सोशल मीडियावरती <clears throat> आपण 2 महिन्यापासून पाहतोय, प्रत्येक सोशल मीडियावरती एकच भूमिका आहे, ती म्हणजे संतोष अण्णा देशमुख यांचे मुख्य आरोपी जे कोणी आहेत त्यांना पकडून त्यांना फासावरती लटकवणं, त्यांना कठोर शिक्षा देणं. याच भूमिकेमध्ये संपूर्ण महाराष्ट्र, महाराष्ट्रातील जनता, मंत्री, संत्री, आमदार, कार्यकर्ता कोणीही असो, सर्वांची एकच भूमिका आहे, ती म्हणजे संतोष देशमुख यांच्या मारेकरांना फासावर लटकवणे आणि देशमुख परिवाराला न्याय मिळवून देणे. त्यांची मुलगी वैभवी आज 2 महिने झालं तिच्या डोळ्यातील पाणी जात नाही आहे, कारण एवढं भयानक मृत्यू दिलेला आहे. आणि ज्यावेळेला राख सावरण्याचा कार्यक्रम होता त्यावेळेला अस्थिमध्ये फक्त 3च हाडं सापडले असं वैभवीने भगवानगडावरती महंत नामदेव शास्त्री यांना स्टेटमेंट देत असताना, जाब विचारत असताना वैभवीने त्यावेळेला तिने उच्चार केला होता आणि ते फोटो देखील तिथे दाखवण्यात आले होते आणि ते फोटो पाहून कोणाचंही हृदय तुटेल अशी निर्घृणपणे हत्या या 6 जणांनी केलेली आहे. आणि यामध्ये इन्व्हॉल्व कोण कोण आहे तेही आकडा जास्त आहे, 10-15 व्यक्तींच्या वर, आरोपींच्या वर आकडा जाऊ शकतो असं सुद्धा तपासामध्ये यंत्रणेमध्ये सांगण्यात आलेलं आहे. <clears throat> तर नक्कीच यामध्ये आता मकोका लावलेला आहे आणि यामध्ये मकोकामध्ये कोण कोण अटकतं आणि कोणाकोणाला या 302मध्ये अडकवण्यात येतं आणि कोणाकोणाला फासावर दिलं जातं आणि किती वेळ लागू शकतो हे अजूनही सांगता येत नाही, कारण तपास यंत्रणेचं काम हे चालू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे फुल आदेश, फुल परवाना या टीमला देण्यात आलेले आहेत. तुम्हाला जसं काही तपास करायचा आहे, कोणाचाही दबाव न घेता तुमच्या तुमच्या स्वातंत्र्याखाली, तुमच्या स्वातंत्र्य अध्यक्षतेखाली तुम्ही तपास करा, तुम्हाला कोणाचंही दडपण, बंधन किंवा धमकी येणार नाही असं सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट स्टेटमेंट दिलेलं आहे आणि यामध्ये कोणालाही सोडणार नाही असं सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशन नागपूर येथे सांगितलेलं होतं. सुरेश अण्णा धस यांनी हा मुद्दा उचलून धरला आणि त्यांच्या मुद्द्याला प्रत्युत्तर देत असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा कडक भाषेत उत्तर दिलेलं आहे, कडक स्टेटमेंट दिलेलं आहे. यामध्ये माफी कोणालाही दिली जाणार नाही.
तर हा CCTV footage जो आहे तो आहे 9 डिसेंबर 2024 संध्याकाळी 7 वाजण्याच्या सुमारासचा हा CCTV footage Vashi येथील कैद झालेला आहे आणि तो आज संपूर्ण जनतेसमोर आलेला आहे. 9 तारखेलाच दुपारी 3 वाजता संतोष देशमुख यांचं अपहरण झालं आणि नंतर त्यांना <clears throat> Daithana घाट परिसरामध्ये नेऊन चक्री राऊंड मारून त्यांचा निर्घृणपणे खून करण्यात आला आणि नंतर ते लंपास झाले आणि वाशी येथे पोलिसांच्या कस्टडीमुळे पोलीस समोर दिसले तैनात झालेले आणि तेथून त्यांनी पळ काढला आणि नंतर जिकडे तिकडे पसार झाले. सर्व आरोपी एका सोबत नव्हते. 3 आरोपी एकीकडे गेले, 2 आरोपी एकीकडे गेले आणि दुसरा आरोपी एकीकडे गेला, हे आपण पाहतोय. नक्की यामध्ये आता संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळेलच अशी अपेक्षा, अशी आशा देशमुख परिवाराला सुद्धा आहे. यामध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी सुद्धा योगदान दिलेलं आहे. बीड जिल्ह्यातील संपूर्ण नेते मंडळी असेल, आमदार मंडळी असतील, खासदार असतील, सर्वांनी संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी संपूर्ण नेते मंडळींनी प्रयत्न केलेले आहेत. सामान्य कार्यकर्ते सुद्धा प्रामुख्याने संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळेल आणि न्यायालयीन कस्टडीमध्ये चार्जशीट CID असेल, SIT असेल, न्यायालयीन असेल, पोलीस असतील, चार्जशीट दाखल करून आरोपींना, यामध्ये इन्व्हॉल्व असलेल्या आरोपींना लवकरच फासावर दिलं जाईल अशी सुद्धा आशा सूत्रांद्वारे दाखवली जात आहे. यामध्ये सुदर्शन घुलेचा मोबाईल जो स्कॉर्पिओ गाडीमध्ये सापडला, ज्या वेळेला ते गडबडीमध्ये, घाई गडबडीमध्ये फरार झाले आणि त्यावेळेला त्यांचे मोबाईल गाडीमध्ये राहिले, समोर पोलीस दिसले आणि आम्हाला आता पकडतील म्हणून या भीतीपोटी गाडीतून त्यांनी पळ काढताच गाडीमध्ये मोबाईल राहिले आणि त्या गाडीला सील करण्यात आलं आणि त्या गाडीमधून मोबाईल 2 सापडले आणि त्या मोबाईलमध्ये एक मोबाईलचा डेटा रिकवर करण्यात आलेला आहे आणि दुसरा मोबाईल तो म्हणजे सुदर्शन घुलेचा. त्या मोबाईलचं लॉक हे सुदर्शन घुलेलाच माहिती आहे, म्हणून सुदर्शन घुलेची सुद्धा कस्टडी वाढवण्यात आलेली आहे. सुदर्शन घुलेकडून ते लॉक करण्यात येईल आणि नंतर यामध्ये जे काही CDR असतील, जे काही सुदर्शन विष्णू चाटेचा सुद्धा मोबाईलचा डाटा रिकवर करण्यात आलेला आहे, पण अद्यापही मोबाईल सापडलेला नाही. CDR हे काढण्यात आलेले आहेत, त्यामध्ये डायलिंग कॉल असेल, व्हिडिओ फुटेज असेल, हे सर्व काही सुदर्शन घुलेच्या मोबाईलमधून समोर येतील अशी आशा आणि अपेक्षा पोलीस यंत्रणा, SIT, न्यायालय यांना आहे. म्हणून अद्यापही तपास यंत्रणा चालू आहे. तपासामध्ये अडचण येऊ नये, बाधा येऊ नये म्हणून त्यांनी बऱ्याचशा गोष्टी अशा झाकून गुपित ठेवलेल्या आहेत. ते सर्व काही चार्जशीट दाखल केल्यानंतर सर्व काही पुरावे सर्व काही जनतेसमोर मांडतील असं SIT मार्फत, टीममार्फत सांगण्यात आलेलं आहे. देशमुख परिवारातर्फे सुद्धा धनंजय देशमुख यांनी सुद्धा स्टेटमेंट दिलं आहे. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. नवनवीन न्यूज चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सोबत राहा. धन्यवाद. आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा.